जायखेडा पोलीस स्टेशनचा मेशो लिंक सायबर फ्रॉडबाबत गंभीर इशारा. एका क्लिकवर बँक खाते होईल रिकामे. आपण पाहत आहात 24x7 news report channel. आजची सर्वात महत्त्वाची बातमी थेट तुमच्या आणि तुमच्या बँक खात्याच्या सुरक्षेशी जोडलेली आहे. जायखेडा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी नागरिकांना एक अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा इशारा दिला आहे, ज्याकडे दुर्लक्ष करणे तुम्हाला महागात पडू शकते. सध्या जायखेडा परिसरासह सर्वत्र नागरिकांच्या मोबाईल फोनवर, व्हॉट्सॲपवर सायबर गुन्हेगारांनी एक नवा सापळा रचला आहे. हा सापळा मेशो या लोकप्रिय ॲपच्या नावाचा वापर करून तयार करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी आपल्या जाहीर सूचनेत स्पष्ट केले आहे की मेशोच्या नावाने काही लिंक्स ग्रुपवर किंवा वैयक्तिक चॅटमध्ये येत आहेत. हे मेसेजेस आकर्षक ऑफर्सचे किंवा बक्षीस जिंकल्याचे भासवतात, पण प्रत्यक्षात तो एक मोठा सायबर फ्रॉड आहे. पोलीस ठाण्याने दिलेल्या माहितीनुसार या लिंक्स उघडून किंवा त्या मेसेजला उत्तर दिल्यास सायबर गुन्हेगार तुमच्या स्मार्टफोनचा आणि पर्यायाने तुमच्या बँक खात्याचा ताबा घेऊ शकतात. लिंक उघडताच तुमची गोपनीय माहिती चोरीला जाते. काही मिनिटातच तुमच्या बँक खात्यातून मोठी रक्कम काढून घेतली जाते. हा फ्रॉड इतका गंभीर आहे की तुमचे संपूर्ण खाते रिकामे होऊ शकते. यामुळेच सागर काळे यांनी जायखेडा परिसरातील प्रत्येक नागरिकाला अत्यंत सतर्क राहण्याचे कळकळीचे आवाहन केले आहे. जायखेडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सागर काळे यांच्या सूचनेनुसार सर्व सतर्क राहूया, सुरक्षित राहूया. हा धोका फक्त जायखेडा परिसरापुरताच मर्यादित नाही, तर तो प्रत्येक मोबाईल वापरकर्त्यासाठी आहे. त्यामुळे ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून ही आपली जबाबदारी आहे. या फ्रॉडबद्दल किंवा इतर कोणत्याही सायबर गुन्ह्याबद्दल तुमच्याकडे काही माहिती असल्यास तुम्ही जायखेडा पोलीस स्टेशनशी संपर्क साधू शकतात किंवा राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर 1930 यावर गुन्हा नोंदवू शकतात किंवा cybercrime.gov.in या पोर्टलवर आपली तक्रार नोंदवू शकतात. सायबर हल्ल्यापासून वाचण्यासाठी सतर्क राहा आणि सुरक्षित राहा. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरे.